Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार सर्व माझे पत्रकार बंधू, त्यांनी मला मदत केलेली आहे. आज अकरावी पत्रकार परिषद, पण माझ्या भावासारखे पाठीशी आहेत पत्रकार. तर आज मी अकरावी पत्रकार परिषद घेत आहे. दहा पत्रकार परिषद झालेले आहेत, मला मदत केलेली आहे, तुमचा मी आभार आहे. ही जमीन फसवणूक प्रकरण मौजे वावंजे सर्वे नंबर एकशे तेवीसचा दोन कॉरिडॉर महामार्गात जाणारी जमीन होती माझी. मी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या मुलांची लग्ने असल्या कारणाने माझ्या आईने मला सांगितले की आपली जमीनला चांगला भाव देत असतील तर तू विकून टाक. तर माझी काय दुसरी पण जमीन आहे निथाळे येथे, म्हणून मी माझी विक्री करण्याचा निर्णय घेतला. सदर एजंट ते आले तिकडे, अर्चन नारायण सुर्वे, नितीन हरचंद्र भोईर यांनी मला सांगितलं की तुमची जमीन जर कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर आमचे शेठ श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला तुम्हाला चांगला रेट देतील. पण त्यांनी कंप्लेंट उलट केलेलं आहे. आता त्यांनी काय सांगितलं की मी अडतीस गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून खोट्या तक्रार केसेस, तलाठी खोटा रिपोर्ट च्या अनुषंगाने पंचवीस एक दोन हजार एकवीस रोजी पाठवलेला कोणाला, विजय तळेकर साहेबांना, व त्यांनीही न बघता डोळेझाक करून नऊ बारा दोन हजार एकवीस रोजीचा न्यायनिर्णय देऊन संपूर्ण जमीन श्री परशुराम सीताराम गोंधळी यांची रजिस्टर वाटणीपत्राने आलेली पान नंबर चार पंधरावरील क्षेत्र सतरा पॉईंट सत्तर जिरायती एक गुंठा वर्कस हे त्यांचं वाटणीपत्राचं क्षेत्र आहे. हे त्यांनी श्री विक्रांतगिरी संस्थानाच्या नावावर केलं आहे. का केलं आहे? तर मी आजारी होतो. मी आजारी असल्या कारणाने मी स्वस्त किमतीत काकांची जमीन देखील विक्री केली आहे. या षडयंत्रात मी माझ्या भावाला वाचवण्याचा प्रयत्न करत होतो, माझ्या काकाला वाचवण्याचा प्रयत्न करत होतो, पण केस काय पुढे सरकत नाही. माझे तर एवढा खर्च झाला का पस्तीस चाळीस लाख रुपये. मला दीपक कंपनीत माझे साहेब आता बोंब मारतात का तू दांड्या का मारतोस, पण मी साहेब बरं मी आता कर्जबाजारी झालोय, तर मला कुठेतरी न्याय भेटायला पाहिजे म्हणून मी दांड्या मारतो. पण त्यामुळे मला आता सत्य स्थिती लोकांना सांगावंच लागेल, कारण आता त्याने एक खोटं ॲफिडेविट केलेलं आहे. हे खोटं ॲफिडेविट एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजीचं माझ्या भावानेच त्याच्यावर सह्या केलेलं आहे दोषी अधिकारी वर्गाला वाचवण्यासाठी. हे कुठेतरी चुकीचं आहे ना. अरे मी ज्यांच्यासाठी लढतो आज तीन वर्ष पस्तीस चाळीस लाख रुपये माझे संपलेले आहेत, दोन वर्षाचा कंपनीचा पगार बुडालेला आहे, मी आजारातून बरा झालेला आहे. त्यांनी काय केलं, अजून एक वाढीव सातबारा केलेला आहे काकांच्या नावाने. हे एवढं समजायला पाहिजे. त्याची मुलं पण शिकलेले आहेत, तीन मुलं आहेत त्यांनी.
तीन मुलं आहेत, सुभाष, सुनील आणि प्रल्हाद परशुराम गोंधळी. आता प्रल्हाद तर इकडे नव्हता, पण हे सुनील सुभाषला लोक सांगतात तो आमच्या गावातला एक नकलभ्रष्ट माणूस आहे. त्याच्या सांगण्यावरून त्यांनी चुकीच्या लेखी पुरुषावर सही केली आहे. हे माझं पक्कं मत आहे. कारण चुकीची ले लेखी पुरुष काय सांगतं, एकूण हिश्श्याचे क्षेत्र नामदेव शंकर गोंधळी यांनी झिरो पॉईंट एकोणीस पॉईंट पस्तीस या खरेदी खताने विक्री केले. म्हणजे किती चुकीचं, तरी पण त्यांनी तहसीलदार विजय तलेकर साहेबांनी ती नोंद मंजूर केले. का मंजूर केले? तर त्याचा उल्लेख आहे. कशाचा उल्लेख आहे? चुकीच्या लेखी पुरुषीस व तलाठी खो खोटा रिपोर्ट गाव दप्तरी पाठवले. अरे काय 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 शब्द वापरलेत त्यांनी. आणि नोंद मंजूर करून संपूर्ण अडतीस पॉईंट सत्तर गुंठे जमीन, म्हणजे काकांच्या कप्रत नकाशात, हा कप्रत नकाशा मी आणलेला आहे. त्या कप्रत नकाशात बघा दोन आहे. त्यात खरेदी खत पान सोळावर काय आहे पावती पानावर की मी मिला मी घेतलेले पैसे हे सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोनचे आहेत, त्याबद्दल माझी कसलीही हरकत नाही. आता कप्रत नकाशात हा एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोजणी झाल्यानंतर जे आणला होता नकाशा, हा त्याच्यावरती दोन होता, पण आता जे मला कप्रत नकाशा दिसतात ते त्याच्यात एक टाकतात आणि दोन टाकतात, पण ते रजिस्टर वाटणीपत्राप्रमाणे नाहीत, कोर्ट इश्यू होत नाहीत. हा मोठा फॅक्ट आहे. त्यांनी खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने तलाठी खोटा रिपोर्ट व मंडळ अधिकारी संतोष कचरे यांनी सा अ या विवादग्रस्त प्रकरणात नोंद न घेता नोंद मंजूर केली आहे. त्याने काय सांगितले, मला आदेश आहे तहसीलदार साहेबांचा. म्हणजे तहसीलदारांनी मोठी लाच घेऊन खरेदी खात्यातील पाच ऑप्शन डावलले. ते पाच ऑप्शन लिहून घ्या, हे म्हणजे तुम्ही येईल ते. पहिला ऑप्शन दहा एकोणचाळीस पानावर काय आहे, एकूण क्षेत्र अडतीस पॉईंट सत्तर गुंठेपैकी एकोणीस पॉईंट सत्ती एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे जमिनीचा विषय आहे. एक अकरा पानावर काय आहे, सदर जमीन सैनिक सागरच्या नोटीसने श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी घेतलेले आहे, त्याच्यात पण असंच लिहिलेलं आहे. तिसरा काय, बारा एकोणचाळीसवर काय आहे, सदर जमीन फेरफार पंचवीस सव्वीस व दस्त क्रमांक पंच दोन हजार आठ दोन हजार आठ एक दोन हजार दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठ ने आलेले आहे. म्हणजे त्याच्यात काय आहे, पान नंबर अकरा पंधरावर वाटणीपत्राचा नकाशा आहे आणि त्याच्यात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे आणि त्यांनी तसं नमूद पण केलेलं आहे. सदर खरेदी खतात जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे, पण तो फक्त मी सही करावी म्हणून, कारण त्यावेळी मी आजारी होतो आणि हे सर्व मी केलं असं दाखवायचा त्यांचा प्लॅन होता. तसेच सही माझी यांनी अर्चन नारायण सुर्वे यांनी नेली होती. एकतीस आठ दोन हजार वीसचा मोजणी अर्ज मीच होतो.
मी जर मेलो असतो तर काय झालं असतं बाबा, यांनीच हा बेकायदेशीर नकाशा जोडला आहे. आता तुम्ही पाहू शकता एकतीस आठ दोन हजार वीसच्या मोजणी अर्जावरील माझे नाव खोडलेले आहे व त्याच्या पुढे विक्रांत गिरीश संसार यांचे नाव टाकलेलं आहे. तशीच माझी सही व्हाईटनरने पुसलेली आहे. हां, आणि त्याची सही झेरॉक्स सही मारलेली आहे. तर ते तो बिचारा पायलट आहे, पण हे सर्व सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी केलेलं आहे. सिद्धार्थ नरेंद्र भल्ला माझ्या काकासमोर काय बोलतो सुनावणीच्या नोटीस तहसीलदार कचेरीत, का हे सब तुम किया आहे, तरी माझे काका काही बोलले नाही. त्याने कुठेतरी बघायला पाहिजे होतं का नामदेव माझी जमीन विकील का? त्या काकांच्या तीन जमिनी मी नावावर केले एकवीस लोकांना आणून, एकवीस लोकांना आणून, कारण ती जमीन आमच्या वडिलोपार्जित होत्या. आमची पंचेचाळीस एकर जमीन होती, पंचेचाळीस पन्नास एकर. त्यात मोठ्या आजोबांच्या वारसांनी नावं होती. ते मी त्यांना समजवलं, बाबा मोठ्या आजोबांच्या वारसांनी नावं आहे तुमची, तुम्ही सह्या करा. त्यांनी केल्या. मी त्यांना पाच पाच दहा दहा हजार रुपये प्रत्येकाला दिले, माझ्या बायकोच्या दागिने ठेवले. त्यांनी सह्या केल्या. माझे पण सहा गुंठे नाव त्यांच्या नावावर होती, मग त्यांनी माझ्या याच्यात त्याची पण तीन जमिनी नावावर केल्या. आणि मी याचा जमीन विकीन का? तर त्यांनी चुकीच्या लेखी पुरुषेश्वर सही करायलाच नको होतो. हे कोणीतरी सांगून त्यांनी केलेलं आहे. आणि त्यात सरळ सरळ लिहिलं आहे चौदा एक दोन हजार एकवीस रोजीचा अर्ज माझा दाखवलेला आहे, मी फेरफार छत्तीस सदुसष्टला हरकत घेतली असं दाखवलं आहे. ते तो अर्ज त्यांचा होता. आणि एकूण हिश्श्याचे क्षेत्र विक्री केले आहे हे मला माहीत आहे असं मराठीत लिहिलेलं आहे. याने लेखी पुरुषावर काकांनी सही केलेली आहे, ते कोणाच्या तरी सांगण्यावरून. एकूण हिशे म्हणजे मी मेलो असतं काय झालं असता, एकोणीस पॉईंट पस्तीस तर खरेदी खात्याचा नंबर टाकला असता, दस्त क्रमांक एकोणपन्नास. कारण सर्व सर्वांनी संगनमताने केलेलं आहे. सर्व संगनमताने म्हणजे कोण कोण आले ते यात सहदुय्यम निबंधक पनवेल तीन वर्ग दोन ते अधिकारी लोक. तर त्यांनी काय सांगितलं, त्यांना सहजिल्हा निबंधक अलिबाग येथून पत्र आलं होतं का तुम्ही हे कसा रिपोर्ट दिला, तुम्ही का बेकायदेशीर नकाशा स्वीकारला? तर त्यांनी सांगितलं की नामदेव गोंधळी यांनी कबूल जबाब दिलेला आहे, पण त्याला पाच पर्याय होते ना, पाच पर्याय असताना तुम्ही हे केलेलं आहे चुकीचं काम. तहसीलदार विजय तलेकर यांनी खरेदी खात्यातले पाच व इतर दोन म्हणजे दुरुस्त केलेली सुनावणी नोटीस त्यात तेवीस दहा दोन हजार वीस रोजी मी फेरफारला मंजूर हे हरकत घेतली होती. कारण का काकांच्या बघा त्याच्यात लिहिले नऊ ते दहा गुंठे अतिक्रमण कप्रत नकाशात मी सही करत नव्हतो. माझी मागणी एकच होती का काकांचं कुठेतरी नुकसान होईल, त्यांचं पाच गुंठ्याचं नुकसान झालं तर त्यांचं मोठं नुकसान होईल, मी त्याला मोजणी करायला सांगत होतो. पण या परशुराम सीताराम गोंधळी याने माझं न ऐकून त्यांनी त्या लेखी पुरुषावर एकट्याने सही केली. तुम्ही बघू शकता तो पा पेपर आहे माझ्याकडं. हा लेखी पुरुषावर त्यांची एकट्याची सही आहे, मी सही केली नाही. मी फक्त लोकांबद्दल ती सही केली. मी सही का केली, त्या आमच्या गावातले प्रकाश अंकुश खैरे हा मध्ये पडला का त्याला मोजणी करायला लावतो मी, की मोजणी करून देणार होता म्हणून मी सही केली, पण त्यांनी मोजणी काय केली नाही. तसा सुनील गोंधळीचा पण अर्ज आहे का तीन वेळा संधी देऊनही यांनी मोजणी केली नाही. आणि एवढे पर्याय असताना बारा दहा दोन हजार वीस रोजीचा गाव दप्तरी नोंद करण्यासाठी उपअधीक्षक भालेराव साहेब यांनी जो नकाशा पाठवलेला होता त्याच्यात ए होतं, वरती दोन खाली एक होता. ते रजिस्टर वाटणीपत्रांमध्ये बरोबर आहे, पण त्यांनी आणि त्यांनी सरळ सांगितलं होतं, सदर नोंद करताना गाव कामगारांनी रुजवात बघून खात्री करून मगच नोंद टाका, पण त्याने ऐकलं नाही. त्यांनी तलाठी खोटा रिपोर्टचा अनुषंगाने मी काकांची जमीन विक्री केली असं दाखवून तलाठी खोटा रिपोर्टचा बघा न्याय निर्णय आहे ना नऊ बारा दोन हजार एकवीस रोजीचा, त्याच्यात ते नमूद आहे. आणि त्या तहसीलदारांनी काय बघितलं नाही, त्यांनी मोठी लाच घेऊन कंसासारखा अपराध केलेला आहे. मी मागे तसं बोललेलं आहे तिकडे महा महानगरपालिकेच्या इथं त्यांनी चुकीचं काम केलेलं आहे. माझ्या कुटुंबाची आत्महत्या झाली असती तरी मला न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे आपल्याकडनं. तिकडे जमिनीच आहे. हां, याच्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, माझेच वकील, आमचे वकील कोण होते, संतोष म्हात्रे, आता ते तर सांगावंच लागेल. त्यांनी काय केलं, सदर जमीन हडप कोणी केली, परशुराम सीताराम गोंधळे यांची. मग काका बोलतात आता मी मला हे झाला तर त्याच्याऐवजी आपण सुनीलला आता ती एक केस देऊ. ते मी त्याचा ॲफिडेविट बनवलं. प्रफुल्ल म्हात्रे यांच्या ऑफिसमध्ये सदर ॲफिडेविट बनलेलं आहे. त्या ॲफिडेविटमध्ये सरळ सरळ लिहिलं आहे एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे जमिनीचा हे केलेलं आहे त्यांनी अतिक्रमण. हां, तर ते संतोष म्हात्रे यांची सहाय्यक वकील सानिका देशमुख यांनी एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजी काय केलेलं आहे ॲफिडेविट, हे दोषी अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी, आणि त्याच्यावर शपथपत्र म्हणून कुणी केलेलं आहे, सुनील गोंधळी यांनी. आता ते मला मी ते पत्र ते पत्र मला माझे देव मानतो मी नितीन ठाकरे साहेब यांनी मला ती स त्यांना त्यांना मी पाच पाने अर्ज लिहिला का साहेब मला सदर खोट्या ॲफिडेविटची दोन पानं, त्यांचे लकच बॅ बॅड लक, दोन पानं मला भेटली त्या ॲफि याच्यावर वकीलपत्रावर सही करायसाठी. जे दिवाणी दावा केला होता त्याच्यावर सही करण्यासाठी मला बोलवलं होतं तिकडे अलिबागला. तर मी अलिबागला डॉक्युमेंट घेऊन गेलो होतो, चाललो होतो. त्यावेळी त्या याच्यामध्ये दोन पानं अशी सापडली का त्याच्यात काका परशुराम सीताराम गोंधळी यांनी अफिडेविट केलेलं आहे खोटं, त्याचा पुढे अख्तरी म्हणून सुनील परशुराम गोंधळी यांनी त्याच्यावर सही आहे. सुनील गोंधळीचं वय त्याच्यात लिहिलेलंच नाही, परशुराम सीताराम गोंधळी यांचं पंचेचाळीस वर्ष वय वय लिहिलेलं आहे. हा सर्व प्रकार जे तहसीलदार म्हणा तहसीलदार साहेब विजय पाटील यांनी मला जे पत्र दिले, सहा ते सात पत्र दिले आहेत त्यांनी मला. पनवेल येथे एक व दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी काका माझ्या सोबत होते, हे साहेब पण तुम्ही पण होते त्यावेळी. हां, त्यांनी पण काकाची मुलाखत घेतली मयूर तांबडे साहेबांनी. त्यावेळी काका सोबत माझे होते आणि अलिबागला पण बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी काका माझ्यासोबत होते. त्यांनी मंडपाचे गणेश पूजन त्यांनीच केलेलं आहे. असे असताना शेवटी त्या भल्लाने त्यांच्या मुलाला त्यांना आता त्यांच्यासोबत वळवलेलं आहे. आणि त्यांनीच काका मला सारा फार्म हाऊस येथे इंडाल कंपनीचे सगळे लोक होते, त्यांना पण विषय माहीत आहे. त्यांच्या समोर मला एक माणूस बोलला, आमचा सुनील गोंधळी, सुनील नामदेव गोंधळी खेळण्याचे, ते बोलले काका तुमचं प्रकरण काय कुठपर्यंत आला? मला सांगितलं काका मला व्यवस्थित साथ नाही देत रे, आता कधीच प्रकरण हे झालं असतं काका माझ्यासोबत असतं तर. आज त्यांनी इथं असायला हवं होतं माझ्यासोबत, कारण जागा हडप त्यांची आहे आणि मी विक्री केली असं दाखवलेलं आहे. ते माझ्या पाठी असायला हवे होते, कारण आपल्या भावावर भावाच्या मुलावर अन्याय होतो म्हणून, पण ते माझ्यासोबत नाही. म्हणून आता सदर मला ते खोटं अफिडेविटवर त्यांनी मला अपील करायला सांगितलं आहे का तुम्ही सरळ व्यवस्थित माहिती द्या, शपथपत्र कुणी केलेलं आहे तर ते मला सांगावं लागतं. आता नाही इलाज नाही, माझ्या भावाला अटक व्हावी किंवा काकाला अटक व्हावी, माझा हा असा हे नाही हेतू. पण आता नाईलाजाने मला सांगावं लागत आहे का काका मला तुझ्या कानफटात मारेन, यांच्यासाठी भांडतो ते माझ्या कानफटात मारायला निघतात. माझा भाऊ त्याला अटक होऊ नये, मी सगळ्या खोटं सांगतो, पण मला कुणीच कुणी शपथपत्र केले त्यामुळे मला त्याचं पण नाव सांगायला लागेल, त्यांच्यावर गुन्हा नोंद करा म्हणून हे पण सांगावं लागेल. त्यामुळे ते केस पुढे सरकेल ना. कारण माझा एवढा आता पंचेचाळीस नाही तर मी मी पैशाला केलं नाही, मला माझ्या मालकाने परत कामाला घेतलेलं आहे. एक लाख रुपये पगार आहे मला, चटणी भाकर खाऊन मी दिवस काढले असते, पण हे कुठेतरी माझ्या कुटुंबाची आत्महत्या झाली असते आणि या लोकांचं फावलं असतं. कोणाचा? त्या सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हे षडयंत्र आखणारे, हे षडयंत्र आखणारे जगासमोर यावेत हा माझा उद्देश आहे. प्रेमळ माझ्या गरीब शेतकऱ्याची कोणाची फसवणूक होऊ नये हा त्या मागचा उद्देश आहे. कारण जमीन विक्री किती केले, एकोणीस गुंठे, सामनेवारी आणि अडतीस गुंठे नावावर केले. आणि मी आणि मी बारा झाल्यावर त्यांनी पकडले जावं म्हणून अजून एक बोगस सातबारा वा वाढवला आहे, पण जमीन तर अस्तित्वातच नाही, असा प्रकार आहे हो. म्हणून आता सर्वांवर गुन्हा नोंद करा आणि मी तुम्हाला दाखवते पुरावे ते. आता मी हां
दाखवा.
हे बघा, आणि त्यांनी जे शेवटचे फेरफार केलेले आहेत तहसीलदारांनी, त्यांचा हा ते आता शेवटचे फेरफार काय केलेले आहेत, three eight eight nine, three eight nine zero, three eight nine two. आता थ्री एट नाईन टू दाखवून त्यांनी शेवटचा फेरफार अधिसूचना दोन हजार बावीस दाखवून मंजूर केलेला आहे.
काय ते दाखवा.
हा दाखव दाखवतो हे बघा, हा त्याला आहे, पण त्या जमिनीला तेवीस सात दोन हजार एकोणीस रोजीची नोटीस आहे. बघा फोटो काढायचा.
आता धरा, आता धरा, तुम्ही आता धरा. आता जरा.
हां, जे तहसीलदार विजय तलेकर यांनी शेवटचा फेरफार हां
खाली गेला चेहरा नाही दिसत. या आणखीन थोडा खाली
बा- बोला बोला.
शेवटचा फेरफार थ्री एट नाईन टू हे अधिसूचना दोन हजार बावीस दाखवून मंजूर केलेला आहे. पण सदर जमिनीला महाराष्ट्र शासनाची भूमी अभिलेख कार्यालय पनवेलची तेवीस सात दोन हजार एकोणीस रोजीची नोटीस आहे. म्हणजे दोन हजार एकोणीसशे अधिसूचना अगोदरच लागलेली आहे. हे कुठेतरी गरीब शेतकऱ्याला फसवण्यासाठी असे खोटे ॲफिडेविट, खोटे फेरफार बनवत आहेत. आणि मंडळ अधिकारी हा कबूल आला माझ्यासोबत का मी बालू सुर्वेने पैसे दिले, मला नोंद मंजूर केली. सहा आल्या नोंद घेतलीच नाही त्यांनी. त्यांनी काय केले, चौदा एक दोन हजार एकवीस रोजी वाहून फेरफार छत्तीस सदतीसला हरकत घेतलेले असं परशुराम सीताराम रिपोर्ट आहे.
तुम्ही आज फक्त एवढं सांगा, अकराव्या पत्रकार परिषदेमध्ये तुमचं पत्रक.
आता खोटा ॲफिडेविट केलेलं आहे, कारण ज्यांच्यासाठी मी भांडत होतो परशुराम सीताराम गोंधळी यांची जमीन हडप झाली म्हणून, पण त्यांच्याच मुलाने खोटा ॲफिडेविट केलेलं आहे, तर त्याच्यावर मी गुन्हा नोंदवायला पाहिजे. परशुराम सीताराम गोंधळी, सुनील परशुराम गोंधळी, कारण केस पुढे सरकत नाही. कारण त्यांना जो सातबारा केला तो मी विक्री केलेल्या जमिनीचा आहे, वाढीव सातबारा दक्षिणेकडील जमिनीचा आहे, त्यांची उत्तरेकडची जमीन आहे, त्यांची जमीन आणि माझी जमीन हे फरक आहे ना. आणि त्याचा एकोणीसशे सत्तर एकर त्याचा माझ्याकडे पुरावा आहे.
बस बस, ओके.
नमस्कार.
ॲडव्होकेट शेळके, काय सांगाल?
नैना अम, बाधित शेतकरी उत्कर्ष समिती आणि शेतकरी कामगार पक्ष याच्यामध्ये काम करत असताना मी नामदेव गोंधळी साहेबांना नेहमी बघतो, एक सच्चा कार्यकर्ता, एक चांगला ग्रामस्थ म्हणून त्यांना नेहमी ओळखत आहे. आणि त्यांच्या सातबाऱ्यामध्ये जे अ, अनैसर्गिक अ, शासकीय सातबाऱ्यामध्ये बदल केलेले आहेत, ते बदलाविरुद्ध ते चार वर्ष भांडत आहेत आणि या लढाईमध्ये आम्ही सर्व जण त्यांच्या सोबत आहोत हे सांगण्यासाठी आणि मी इथं उपस्थित झालेला आहे.
नऊ दोन हजार वीस रोजी जी मोजणी झाली, मोजणी रजिस्टर नंबर बावीस बासष्टने, त्याच्यात सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आकारफोड पत्रक उपअधीक्षक भालेराव यांनी केलेलं आहे.
सागर आला, सागर आला.
म्हणजे माझ्या जमिनीतून दक्षिणेकडील त्यांना चौदा गुंठे कॉरिडॉर महामार्ग संपादित जमिनीचे पैसे मिळत होते. पण मोजणीनंतर तीन दिवसाने जे बालू सुर्वे यांनी आता कपरत नकाशाचा मुद्दा मांडले तो नकाशा, हर्षद नारायण सुर्वे आलेत ते आता इथे, तर त्यांनी काय केले, वरती दोन खाली एक, आणि बघा खालचा दक्षिणेकडचा हिस्सा विक्रांतगिरी संसारीचा मी तर विक्री केलेला आहे, चोवीस आठ दोन हजार वीस रोजी नावावर झाले आहे. आणि वरती काकांनी जमीन विक्री केलेली नाही. पण हे कुठेतरी षडयंत्र आखलं होतं सगळ्यांनी, कारण नामदेव गोंधळी आजारी आहे, तो काकांची जमीन विकून मरून गेला, पण देव कुठेतरी पाठीशी आहे माझ्या, मी काय मेलो नाही, मी अजून जिवंत आहे. तर काकांचा चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी नावावर झालेला आहे, बघा तिथं आहे सगळा.
पण काकांना जमीन राहिली कुठे? मग मी तर बारा झालो होतो. मग त्यांनी काय केलं, मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा, बोगस सातबारा श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना करून दिला आहे. त्याच्यासाठी त्याने एक खोटं अफिडेविट केलेलं आहे. माझंच वकील, मी त्याला तीन लाख दिले. आता माझा कुबेरच माझ्या पाठीशी. मी कामाला लागल्या लागल्या पावणे तीन वर्षांनी मला परत कामावर घेतला. आमचे काटकर मॅडम असतील, प्रकाश म्हात्रे, आमचे घुगे साहेब, यांनी सगळ्यांनी मिळून मला सात लाख लोन दिला. त्या सात लाखातले तीन लाख मी त्या वकिलाला दिले, माझेच वकील नातेवाईक जे के पाटलांचे. त्या तीन लाख देऊन सुद्धा ते वकिलांनी खोटं अफिडेविट केलं. का तर परशुराम सीताराम गोंधळी यांच्या जमिनीत उत्तरेकडे एक गुंठा वर्कस नाहीच, असंच आहे ते. आणि तसेच मला ते पत्र दिले आहे तहसीलदार विजय पाटील साहेबांनी. पनवेल व अलिबाग येथे शेहेचाळीस दिवस उपोषण करत असताना त्यांनी जी सात पत्र सात ते सात पत्र दिले आहेत त्याच्यात त्यांनी मूळ स्थिती जमिनीची परशुराम सीताराम गोंधळी यांच्या उत्तरेकडील अठरा पॉईंट सत्तर जिरा येते व एक गुंठा वर्कस, त्याच्यासाठी एक ते खोटं अफिडेविट केलं होतं. त्याच्यासाठी मी माझा देव, माझे देव नितीनजी ठाकरे साहेब यांना पाच पाने अर्ज केला होता की मला दोन पानं भेटलेले आहेत, त्यांचे बॅड लकच आहेत, तर मला देव माऊली कृपेने ती दोन पानं मिळाली. आणि त्याच्यात काकांचं वय आहे अडुसष्ट वर्ष, पण त्यात पंचेचाळीस लिहिलेलं आहे. सुनीलचं वय त्याच्यात लिहिलेलं नाही, तरी पण त्यांनी सह्या करायला नको होत्या. मी तरी त्याला वाचवायचा प्रयत्न करत होतो का बाबा माझा भावाला फसवून केल्या सह्या, पण नाही, केस कुठेतरी पुढे जात नाही आणि मला येडा समजतात. नामदेव गोंधळी येड लागले, नुसता लढा देतात, नुसत्या पत्रकार परिषदा घेत आहे. कुठेतरी यांना समजायला पाहिजे, यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे.
गोंधळी तुम्ही.
माझे वकील आहे ना आता चांबले साहेब आहेत, ते जे आर पाटलांचे आमचे मित्र एक, त्यांचं नाव हे बाबा, त्याकडनं ठोस मागवा, चुकीचा आकार फोड मागवा, वाटणीपत्राचा नकाशा मागवा. मी दिलेला वाटणीपत्राचा नकाशा त्यांनी सोडलाच नाही आणि बेकायदेशीर नकाशा वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजी काढलेला सोडून मी काकांची जमीन विक्री केलेली आहे असे सातबारा केले होते. पण मी आजारातून बरा झाल्यामुळे ते घाबरले आणि त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा केलेला आहे. भल्ला काय म्हणत होता अगोदर, हे सब तुम की आहे, माझ्या काकांच्या समोर बोलतो तो, तरी काका त्याला काय म्हणायला नाही. पण हे अतिक्रमण काकांच्यात होतं, तर मला काय बोलले, तुला नवीन रेटने मला पैसे द्यावे लागतील. अरे कोणाचं तरी ऐकून असं करायला नको ना. अरे मी असं करेन का? आणि मी चार लाख तीस हजार गुंठ्याप्रमाणे जमीन विक्री केलेली आहे. आणि त्याने आता काय दाखवलं तर बाळूसुरी बऱ्याच ठिकाणी बोलला मुलाखतीत, सागर राजे साहेब आहे तिथे, त्यांना बोललं का नामदेव गोंधळी यांनी दोन लाख पंधरा दोन लाखांनीच जमीन विक्री केलेली आहे. सागर राजे पण तुम्हाला बोलू शकतील, कारण काँग्रेस भवनमध्ये मिटिंग होत, होत असताना त्यांनी सरळ सांगितलं होतं का आम्हाला चाळीस लाख रुपये त्यांनी वाढीव द्यावेत. सागर राजे साहेबांना तुम्ही विचारू शकता. आणि सागर राजे मला प्रामाणिक.